Hi YouTube family, Rani Dahiphale रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण रानभाजी कुंजर करणार आहोत. त्यासाठी हे पहा, शेतातून मस्तपैकी अशी कुंजरची भाजी आणलेली आहे. कुंजरची भाजी आणून स्वच्छ धुवून घेतलेली आहे, ते आज आपण करणार आहोत. त्या भाजीसाठी मस्त हे स्वच्छ धुवून तयार करून घेतलेले आहे. दोन कांदे चिरून घेतलेत, लसण वाटून घेतलेलं आहे, लाल तिखट, हळदी पावडर, जिरे घेतलेत फोडणीसाठी, शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे एका वाटीमध्ये. आपण शेगडीवरती तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम झाले का चेक करून घेऊ. हे पहा, तेल ठेवून घेतलेलं आहे. हे पहा, तेल मस्तपैकी गरम झालेलं आहे. लसण टाकून घेऊ. लसण झाले की जिरे, खूप छान लसणाचा जिऱ्याचा वास येत आहे. आता आपण जे कांदा चिरून घेतला तर ते कांदा टाकून घेऊ. मस्तपैकी कांदा आपण गोल्डन ब्राऊनवर भाजून घेऊ हा कांदा. हे पहा, मस्त आपला गोल्डन ब्राऊनवर कांदा होत आहे. आणखीन एक दोन सेकंद आपण कांदा हा भाजून घेऊ. हे पहा, कांदा भाजला गेलेला आहे. आता मस्त आपण हळदी पावडर आणि लाल तिखट टाकून घेऊ याच्यामध्ये. आता हे मिक्स करून घेऊ. पाऊस सुरू झाला की शेतामध्ये रानभाज्या येतात. कुंजर, मोठी घोळ, लहानी घोळ, हडसनची भाजी, तरवटा, तांदूळ कुंदऱ्याची भाजी, खूप साऱ्या अशा पावसाळी भाज्या, रानभाज्या शेतामध्ये येतात आणि ते आपल्याला खायला पण खूप छान लागतात आणि आरोग्याला पण चांगल्या राहतात. फक्त पावसाळ्यामध्येच ह्या भाज्या भेटतात म्हणून त्या आपण खाल्ल्या पाहिजे. प्रत्येक सीझनमध्ये जे भाजी भेटते ते आपल्या शरीरासाठी फायदेशीरच असते, त्याच्यासाठी आपण खाल्ल्याच पाहिजे. चवीनुसार मीठ टाकून घेऊ, हे मिक्स करून घेऊ आता आपण. पहा मस्तपैकी आता आपण हे मिक्स करून घेतलेलं आहे. झाकण ठेवून खूप छानपैकी एक मस्त वाफ काढून घेऊ आता आपण. हे पहा आता आपण वाफ झाकण काढून पाहू भाजी किती पण शिजली. पहा खूप छान शिजलेली आहे. आता हे भाजी शिजल्या म्हणल्यानंतर आपण याच्यामध्ये जे शेंगदाण्याचा कूट घेतला होता ते शेंगदाण्याचा कूट टाकून घेऊ. हे पहा हे भाजी आपली कुंजराची तयार झालेली आहे रानभाजी. आता आपण मस्तपैकी हे भाजी काढून घेऊ. हे पहा मस्तपैकी आपली कुंजराची भाजी तयार झालेली आहे करून. व्हिडिओ पूर्ण पाहत जा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्यानंतर तुम्हाला व्हिडिओ समजेल रेसिपी कशी तयार केलेली आहे कशी नाही. व्हिडिओ तुम्ही कोण्या शहरातून कोण्या गावातून पाहता यूट्यूब फॅमिली नक्की कमेंटमध्ये सांगत जा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा.